गुरूंचे शिक्षण आणि गुरूंचे मार्गदर्शन यामुळेच आपल्या जीवनाला खरी सांगता आहे. त्यांच्या या मार्गदर्शनामुळेच आपलं जीवन अगदी योग्यरित्या चालू असतं. तर ह्याच गुरुपौर्णिमा विशेष आप आज आपण ना रवा बेसन लाडू कसे करायचे हेच पाहणार आहे. एकदम अचूक प्रमाणामध्ये हे रवा बेसन लाडू कसे करायचे हेच आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बघता क्षणी खाऊ वाटणारे असे हे एकदम सोप्या पद्धतीचे बेसनचे लाडू कसे करायचे हे ते लगेच पाहूया. अगदी पेढ्यासारखे मऊसूत आपले हे बेसन रवा लाडू इथं तयार होतात. टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं आपल्या ह्या बेसन लाडूला येतं. अगदी बघता क्षणी खाऊशी वाटतं इतके सुंदर असे हे बेसन लाडू आपले तयार होतात. तर चला लगेच पाहूया हे बेसन लाडू कसे करायचे. तर त्यासाठी एकदम अचूक प्रमाण आपल्याला इथं हवं आहे. त्याआधी Varsha's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मेजरिंग कपने ना एक कप मी एकदम दाबून दाबून असं बेसन पीठ इथं भरून घेतलेलं आहे. असं केल्याने ना आपलं प्रमाण अजिबात चुकत नाही, एकदम अचूक प्रमाणात आपले हे बेसन लाडू इथे तयार होतात. तर आता लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला ही सगळी प्रोसेस करून घ्यायचं आहे. तर कोरडं पीठ आधी आपल्याला इथं भाजून घ्यायचं आहे. कोरडं पीठ भाजल्यामुळं काय होतं की नंतरून तूप टाकल्यामुळं ना बेसन पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि पटकन आपलं असं इथं बेसन पीठ भाजून एकदम. तर पाच ते सात मिनटं मी कोरडं बेसन पीठ इथं भाजून घेतलेलं आहे. करेले हलकासा चेंज झालेला आहे. आता आपल्याला इथे टोटल अर्धा कप तूप लागणार आहे, पण तूप आपण इथं एकदम घालणार नाही, थोडं थोडं आपण हे तूप इथं घालणार आहे. तर सुरुवातीला पाच ते सहा चमचे मी ना तूप इथं घालून घेतलेलं आहे. आता तूप घालून आपण चांगलं हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. असा चमचा घ्यायचा आहे किंवा घरातलं ना पेला किंवा वाटी घ्यायचं आहे. तूप तापल्यामुळे काय होतं ना, गुटळा होतात, त्यामुळे ना असं चमच्याने किंवा पेला वाटीने फोडून घ्यायचं आहे. म्हणजे ना मस्त असं बेसन पीठ आपलं इथं भाजलं जातं आणि अजिबात आपल्या पिठामध्ये गुटळा राहत नाही. तर ना कोरडं पीठ थोडंसं मला वाटत आहे तर आणखी मी दोन चमचे इथं तूप घालून घेत आहे. आणि पुन्हा सेम पद्धतीने आपण हे बेसन पीठ कोरडंच असं दहा मिनटं लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अर्धं बेसन पीठ आता इथं भाजलेलं आहे, कलरही चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये ना मी पाऊण वाटी इथं रवा घालून घेतलेला आहे. रवा आपल्याला इथं बारीकच घालायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्या. आणि पुन्हा राहिलेलं सगळं तूप याच्यामध्ये घालून ना आणखी दहा मिनटं ना मी हा रवा भाजून घेतलेला आहे. चांगला रवा खसखशीत इथं भाजलेला आहे. तर केसरचं दूध करून घेतलेलं आहे, तर ते दूध आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त म्हणजे मस्त असं ना दाणेदार टेक्स्चर आपल्याला ह्या लाडवाला येणार आहे. तुम्ही दुधाच्या ऐवजी इथं पाणीही घालू शकता. तर आता म्हणताना दूध घातलं तर दुधामुळे लाडू खराब होतात, तर अजिबात इथं लाडू खराब होत नाही, कारण का आणखी आपण हे पीठ आहे ना दहा मिनटं भाजून घेणार असतो, त्यामुळे लाडू अजिबात खराब होत नाही. तर पाहू शकता मस्त असं दाणेदार टेक्स्चर झालेलं तूपही रिलीज झालेलं आहे सगळं. गॅस बंद करून मोठ्या ताटामध्ये ना आपण हे सगळं मिश्रण ना थंड करायला ठेवायचं आहे. साधारण अर्धा ते एक तासासाठी हे मिश्रण मी असंच थंड करून ठेवून घेणार आहे आणि अर्धा तासाने आपण पाहूया. तर इथं अर्धा ते एक तास चांगलं ना मी मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं तूप सगळं ना पिठामध्ये रिलीज.
रिलीज झालेले किंवा दिसत आहे. तर तिथनं अर्धे वाटीनं मी पिठी साखर घेतलेली आहे. साखर आपली मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. त्याचबरोबर ना एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला किंवा आपण पीठ खमंग असं भाजून घेतलेलं आहे त्यामुळे काही आवश्यकता नाही आहे. आता ही सगळी पिठी साखर ना आपण ह्या पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखरच्या ऐवजी तुम्ही इथं बुरादाही वापरू शकता. तुमच्याकडं बुरादा जर अवेलेबल असेल तर तुम्ही तोही याच्यामध्ये अर्धा कप घालू शकता. तर अशा तऱ्हेने आता थोडी थोडी जशी गोडी तुमची असेल लाडवाची त्या पद्धतीने पिठी साखर घालून ना तुम्ही सगळी पिठी साखर ह्याच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात सेम त्या पद्धतीने. त्या गुरुपौर्णिमा विशेष आपण हे लाडू करत आहे देवाला नैवेद्य म्हणून. तर अगदी कमी तुपामध्ये आपण हे बेसनाचे लाडू कसे करायचे हेच दाखवलेलं आहे. तर पिठी साखर मी सगळी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ना हातावर ना थोडासा मिश्रण घेऊन ना मस्त असा लाडू करून घ्यायचा आहे. दाब देऊन देऊन आपण एका हाताने हे लाडू मस्त असे दाबून घ्यायचे आहे. बघा तुम्ही जसे व्हिडिओमध्ये पाहत आहात सेम त्या पद्धतीने. तर हलक्या हाताने मस्त मी असं इथं दाबून घेतलेलं आहे आणि ना हातावर असा लाडू खेळवायचा आहे. म्हणजे जे तूप असतं ना आपल्या हाताच्या उष्णतेने ते तूप असतं ना ते सगळं रिलीज होतं. तर मस्त असा पहिला लाडू आपला इथं तयार झालेला आहे. दिसायला खूप सुंदर असा दिसत आहे. ते तर काजूची माझ्याकडे ना काजू बदामची जी पेस्ट आहे ती पेस्ट अशी लावून घेऊ शकता किंवा ही जी पूड आहे ना तुम्ही ही पूड ना ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये मिक्स करू शकता. तर अशा तऱ्हेने पहिला लाडू आपला इथं तयार झालेला आहे. दिसायला किती देखणा दिसत आहे. तर आणखी एक लाडू मी ना तुम्हाला कसा करायचा आहे तेच इथे दाखवणार आहे. सेम पद्धतीने आपण हा लाडू करून घ्यायचा आहे. आता तर तुमचं पीठ जास्त इथं तूप झालेलं असेल ह्या पिठामध्ये तर काय करायचं, थोडंसं बेसन पीठ दोन चमचे किंवा रवा दोन्हीपैकी काहीही घेऊन ना थोडंसं गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं आहे खमंग आणि ते मिश्रणामध्ये मिक्स करायचं आणि पुन्हा लाडू बांधायला घ्यायचं. याच्या तऱ्हेने तुमचे लाडू इथं बिघडणार नाही. तर अशा तऱ्हेने आपण आता ना सगळे लाडू इथं अशा सेम पद्धतीने बांधून घ्यायचं आहे. शेवटचा लाडूसुद्धा ना मी सेम पद्धतीने इथं बांधून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने हे लाडू बांधलेले, अजिबात जड लाडू बांधायला जात नाही. शेवटपर्यंतचा लाडू आहे ना अगदी मस्त असा बांधला गेलेला आहे. एकदम अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला काजू बदाम पिस्ता काही इथं लावायचं असेल ना ते तुम्ही लावून ना लाडू सजवून घेऊ शकता. इतका मस्त असा आपला हा लाडू तयार झालेला आहे. तर ह्या गुरुपौर्णिमेला तुम्ही नक्कीच ह्या माझ्या पद्धतीने ना एकदा हे लाडू करून पहा. खूप सुंदर असे हे लाडू होतात, अगदी कमी साहित्यामध्ये होतात. लाडू म्हटलं की तूप जास्त लागतं, त्यामुळं ना अगदी कमी तुपामध्ये आपण हे लाडू कसे करायचे हेच आज दाखवलेलं आहे. इतके सुंदर असे हे लाडू तयार होतात, खूप वेळसुद्धा लागत नाही. तर शेवटचा लाडूसुद्धा आपला ना मस्त असं तयार झालेला आहे. बघा मिश्रण जरासुद्धा वाया गेलेलं नाही, अगदी परफेक्ट असे लाडू आपल्या इथं तयार झालेले आहे. तर ह्या मिश्रणात साधारण दहा ते अकरा लाडू तयार होतात. आता तुम्ही साईजवर इथं डिपेंड आहे की किती लाडू तयार होणार आहे. तर जवळून सुद्धा तुम्हाला मी दाखवते किती मस्त असे हे लाडू तयार झालेले आहे. एकदम सुंदर असे लाडू इथे दिसत आहे बघा. कलरही खूप छान असा आलेला आहे. एक लाडू मी तुम्हाला इथं तोडून दाखवते बघा. एकदम पेढ्यासारखा आपला हा लाडू इथं तयार झालेला आहे. अगदी मऊसूत असा हा लाडू तयार होतो बघा. जसा पेढा असतो सेम त्या पद्धतीने बघता क्षणी ना तोंडात टाकावा इतका सुंदर असा हा लाडू तयार झालेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने हे रवा बेसन लाडू कसे करायचे आज हेच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर आजची थोडी जरी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि ह्या गुरुपौर्णिमेला हा रवा बेसनाचा नैवेद्य नक्कीच करून पहा. खूप छान असे एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हे लाडू सांगितलेले आहे. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.